मित्रांनो, ग्रॅमीसारख्या अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रसिद्ध रॅपरच्या पत्नीने रेड कार्पेटवर काढले कपडे. हो मित्रांनो, एक भारतीय स्त्री आपल्या पारंपरिक वेशभूषेत पुरस्कार घेते, तर एक अमेरिकन स्त्री असे काही करते की तिला व तिच्या पतीला बाहेर काढले जाते. पाहूया याविषयी सविस्तर. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, जगभरात ग्रॅमी या पुरस्काराला एक अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या वर्षीचा म्हणजे 67वा ग्रॅमी पुरस्कार चंद्रिका टंडन यांना मिळालाय. या पुरस्कार सोहळ्यामध्ये मात्र एक अशी घटना घडली की तिची सगळीकडे निंदा केली जात आहे. मित्रांनो, ग्रॅमी सारख्या अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कार सोहळ्यात अमेरिकन रॅपर कान्ये वेस्टच्या पत्नीने तिच्या न्यूड लुकमुळे सर्वांचं लक्ष वेधलंय. रेड कार्पेटवर बियांका सेन्सरीनं अत्यंत पारदर्शी कपड्यांमध्ये फोटोसाठी पोज दिल्या. यावरून तिची व तिच्या पतीवर प्रचंड टीका होत आहे. संगीत विश्वातील अत्यंत प्रतिष्ठित ग्रॅमी पुरस्कार सोहळा 2025 नुकताच पार पडला. या पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर सेलिब्रिटींचा ग्लॅमरस अंदाज पाहायला मिळाला. मात्र प्रसिद्ध अमेरिकन रॅपर कान्ये वेस्ट आणि त्याची पत्नी बियांका सेन्सरी यांच्या एंट्रीने सर्वजण थक्क झाले. ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात कान्येला 2 नामांकन मिळाली होती. यावेळी तो पत्नी बियांका सोबत रेड कार्पेटवर पोहोचला होता. कान्येनं काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते, तर बियांका सुद्धा सुरुवातीला काळ्या रंगाचा मोठा कोट परिधान करून रेड कार्पेटवर आली होती. मात्र रेड कार्पेटवर येताच बियांकाने तिचा काळा कोट काढला आणि पूर्णपणे पारदर्शी कपड्यांमध्ये फोटोसाठी पोज दिल्या. बियांकाचा हा न्यूड लुक सोशल मीडियावर तुफान चर्चेत आलाय. हाय प्रोफाईल कार्यक्रमात अशा पद्धतीचे कपडे घातल्याने बियांकाला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. यानंतर कान्ये आणि त्याच्या पत्नीसोबत इतरही 5 जणांना कार्यक्रमातून बाहेर काढण्यात आलं. ग्रॅमी सारख्या अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कार सोहळ्यात अशा पद्धतीच्या वागणुकीने सर्वांचं लक्ष वेधलंय. कॅलिफोर्निया कायद्यानुसार सार्वजनिक ठिकाणी अश्लील प्रदर्शन म्हणून बियांकावर काही कारवाई होईल का, असा सवालही उपस्थित होत आहे. कान्ये आणि बियांकाने पब्लिसिटी स्टंट म्हणून हे सर्व केल्याचाही प्रतिक्रिया समोर येत आहेत. आणि या अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Inside Story. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.